सकाळी हाय फ्रेंड, सकाळी नंतर मी शूटच करू शकले नाही. स्वयंपाक केला तेव्हा शूट केला, त्याच्यानंतर मला एवढी घाई झाली, कारण की कसं आहे ना, सकाळी मी उठते, त्याच्यानंतर स्वयंपाक वगैरे बनवते, त्याच्यानंतर शूट करते ना, तोपर्यंत मला टाईम असतो नाही. दोघं जण उठले ना एवढी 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 हे करून टाकतात ना, म्हणजे हे दे ते दे, त्यानंतर त्याच्या अंशूच्या मागं लाग, उठ अंशू नाश्ता कर, तेवढं हे होऊन जातं. तर मी त्याच्यानंतर शूटच करू शकले नाही. मग आता आली, मशीन लावली थोडीशी, कारण की ती चादर वगैरे धुवायची बाकी होती, मशीन लावली. त्याच्यानंतर येता येता डीमार्टमधून सांगतो, तो पण तसाच ठेवला आहे अजून. म्हणजे आता पहिले कपडे धुवून घेते, कपडे टाकलेत मशीनला. अजूनही बघा इथं, कारण की अंशूला त्याच्यानंतर सामान आणायला गेलो, कारण की त्याला शूज वगैरे घ्यायचे होते शाळेसाठी, मग ते घ्यायला गेलो, त्याच्यानंतर ते तसंच राहिलं. मग आता बोलली चादर वगैरे लावून घेते पटापट, हे सर्व सुकलेले कपडे खाली काढून घेते, कारण की बाहेर गेलो ना तर त्या दिवशी मी सर्व कपडे हाताने धुतले, कारण की एवढे घाण नव्हते, मी हाताने धुवून टाकले. पण आता बाकीचे ते गोधडी वगैरे होत्या, चादरी वगैरे ते एवढ्या हाताने नाही धुत बसत. त्याच्यानंतर त्यांचे जॅकेट वगैरे होते थंडीचे, मग ते बोलले आता मी सकाळी पाणी जास्त भरून गेली, ती बोलली आल्यावर धुवन. आता मशीनला टाकले. बाकीचे कपडे कपडे एवढे होऊन जातात ना, कुठं जाताना पण तसंच कपडे कपडे कपडे, कुठून येताना पण तसंच कपडे कपडे, नको नको वाटतात एवढे कपडे, इथून कपडे तिथून कपडे तिथून कपडे. चला चादर लावून घेऊ पटापट. त्याच्यानंतर मी मशीनवर लावलेले अख्खे कपडे वगैरे काढून घेतले आणि बोलली पटापट काढून घेते, म्हणजे सुकून टाकले होते, कारण की सकाळी कसं मला जमत नाही, कामाला जायचं असतं तर मला घाई होऊन जाते, बाकीचे पण कामं असतात. मग मी कधी संध्याकाळी आल्यावरच कपडे वगैरे धुते, थोडेसे असले तर सकाळी धुवून जाते, पण कसं जास्त जर कपडे वगैरे असले, चादरी वगैरे होते आणि थोडेसे कपडे होते नॉर्मल, मग मी ते मशीनलाच लावून घेतले होते, कारण की चादर फक्त टाकण्यापेक्षा जे काय आहे ते पण टाकून घेते. मग त्याच्यानंतर कपडे वगैरे काढून घेतले, लावून घेतले. त्याच्यानंतर एवढा पसारा करतो ना अंशू बेडवर, अख्खा खाली फेकून वगैरे बोलली चादर लावून घेऊ. आणि मी सर्व हे काम करता करता म्हणजे शूट करत होती. त्याच्यानंतर घरामध्ये नव्हते, अंशू होता, तो पण काका काकीकडे बसला होता. तर हे पटापट आवरून घ्यायचं होतं मला. त्याच्यानंतर बोलली बॅ बेल वाजली तर मग मी दार खोलायला गेली आणि दार खोलून डायरेक्ट आली. यांना माहितीच नाही का म्हणजे मी व्हिडिओ काढते. ते वॉशरूमसाठी घरी आले होते, तर त्यांना हाफ पॅन्ट काढायची होती, त्यांचं लक्षच नाही. मी व्हिडिओ तिथंच चालू केला होता, त्याच्यामुळे मला बोलतात सांगत तरी जात जा व्हिडिओ काढते तर. आणि सर्व काम करून आम्हाला जायचं होतं अंबरनाथला, आईंचा बर्थडे होता, त्याच्या एक दिवस पहिलेचा व्हिडिओ आहे, मग तिकडे जायचं होतं रात्री, पण आम्ही काही जाऊच शकलो नाही.
उठ अंशू, अभ्यासाला बस.
उठ, मला अजून पसारा आवरायचं, मग उठ, तुला जेव घालू.
नाही.
रिकाम तिकडे कामं जमतात, अभ्यास नाही जमत. उठ बोलली, जेवायचंय तुला? जेवायचंय तुला?
नाही.
मग उठ, अभ्यासाला बस. चला, माझं राहिलं अजून बाकीचं काम. हाय गाईज, आम्ही आलोय आता फ्राईड राईस खायला अंशूसाठी. तू काय खाणार आहे Anshu?
मी खाईन veg fried rice.
Anshu veg fried rice खाणार आहे आणि आम्ही पण व्हेज खाणार आहे. अजून काय काय करशील?
ते खात आहे.
आम्ही गेलो होतो थोडंसं बाहेर, काम होतं. मग बोलते एक काम कर मम्मी, मला ना बाहेरच खाऊ घालतो, त्याला फ्राईड राईस खाऊ घालते. चला फ्राईड राईस खाल्यावर भेटतो.
Bye bye.
बघा अंशूचं चायनीज आलंय आणि याला किती पण चायनीज द्यायचं, मन कधीच भरत नाही बाबा. किती चायनीज खातो, किती दोन दिवस सोडून खातो तरी. आता आमचं मटन चिकन बंद आहे एक महिना, तर त्याला व्हेज चायनीज पण सोडलं नाही त्याने बघा. चला जाऊ दे, त्याला खाऊ द्या. एवढ्या दिवसापासून काही शूटच करू शकले नाही. जो थोडासा व्हिडिओ तो लावून पुढे देते, पण टाकते बघा. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. भेटू तुम्हाला नवीन ब्लॉगमध्ये. नवीन असतील तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.